नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत विविध पदासंदर्भातची परीक्षा सध्या सुरुवात आहे. तर त्यामध्ये समाज कल्याण निरीक्षक असेल, गृहपाल महिला असेल, गृहपाल सर्वसाधारण म्हणजे पुरुषासाठी असेल, समाज कल्याण निरीक्षक, त्यानंतर उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक आणि टंकलेखक या पदासंदर्भातची चार तारखेपासून परीक्षा सुरुवात झाली. जर तुम्हाला प्रॉपरली टी सी एस पॅटर्ननुसार जर टेस्ट सिरीज जर हवे असेल तर दहा टेस्ट सिरीजचे पेपर तुम्ही फक्त आणि फक्त सत्तर रुपयाला बाय करू शकता. टेस्ट सिरीज बाय करण्यासाठी तुम्हाला Digital JK हे आपलं प्ले स्टोअरचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत जे पदासाठी सध्या परीक्षा सुरुवात आहे तर त्या पदासाठी एकूण किती विद्यार्थ्यांनी म्हणजे टोटल किती स्टुडंटनी या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केले, म्हणजे एकंदरीत तुमची स्पर्धा किती असेल, महिला गृहपालसाठी एकूण किती विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म भरलेला आहेत, वरिष्ठ समाज कल्याण अधिकारी असेल, कनिष्ठ समाज कल्याण अधिकारी असेल, या प्रत्येक पदासाठी एकूण किती अर्ज आले आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी पहा, पहिली पोस्ट आहे सिनियर सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर, एकूण पाच जागा आहेत. तर या पाच जागेसाठी अकरा हजार दोनशे सोळा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केलेत. म्हणजे जे विद्यार्थी या पदासाठी पात्र होते त्यांनी या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केले अकरा हजार दोनशे सोळा. त्यानंतर वॉर्डन सुप्रिडंट वॉर्डन एकसष्ट या पदासंदर्भात म्हणजे एकूण जागा किती होत्या तर एकसष्ट होत्या. तर त्या पदासाठी चाळीस हजार नऊशे अडुसष्ट विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केले. म्हणजे आता जे परीक्षा आहे तर त्या परीक्षा चाळीस हजार नऊशे अडुसष्ट विद्यार्थी देतील. त्यानंतर सर्वात जास्त स्पर्धा जर कुठं असेल तर या ठिकाणी पहा, वॉर्डन सुप्रिडेंट फिमेल या पदासाठी एकूण जागा किती आहे तर एकूण जागा आहेत ब्याण्णव आणि अर्ज आलेले तर त्र्याहत्तर हजार सहाशे पंचवीस, तब्बल इतके अर्ज या ठिकाणी या पदासाठी आले. आताच अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी सुद्धा टोटल शहाऐंशी हजार विद्यार्थ्यांनी या ठिकाणी फॉर्म फिलअप केले होते. तशाच प्रकारची ही स्पर्धा असेल. त्यानंतर सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर एकूण एकोणचाळीस जागा आहेत, अठ्ठावन्न हजार नऊ या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर हायर ग्रेड स्टेनोग्राफर एकूण दहा जागा, एक हजार तीनशे सतरा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. त्यानंतर लोअर ग्रेड स्टेनोग्राफर एकूण तीन जागा, सहाशे वीस विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केले. त्यानंतर ज्युनियर टायपिस्ट एकूण नऊ जागा आहेत आणि एक हजार चारशे सत्तेचाळीस विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केले. तर टोटल ज्या समाज कल्याणच्या ज्या जागा होत्या तर जवळपास साडेसहाशे प्लस जागा होत्या. तर त्या जागेसंदर्भात त्या ठिकाणी एकूण किती विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केले तर एक लाख सत्याऐंशी हजार दोनशे दोन विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केले. तर सर्वात जास्त स्पर्धा कोणामध्ये आहे तर सर्वाधिक स्पर्धा या ठिकाणी पहा, जागासुद्धा ब्याण्णव जागा आहेत आणि सर्वाधिक स्पर्धा कोणामध्ये आहे तर वॉर्डन फिमेल म्हणजे महिला गृहपाल या पदासाठी सर्वाधिक या ठिकाणी स्पर्धा असतील. त्यामध्ये एकूण त्र्याहत्तर हजार सहाशे पंचवीस विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केले.
जरी जागा जरी जास्त आल्या तर तुमचा जर सराव जर चांगल्या प्रकारे असेल तर तुम्ही चांगल्या प्रकारे या ठिकाणी रिझल्ट किंवा चांगल्या प्रकारे स्कोअर आणू शकता. प्रॉपरली टी सी एस पॅटर्ननुसार जर तुम्हाला टेस्ट सिरीज जर घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने जर सोडवायची असेल तर तुम्ही Digital JK हे आपलं प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता आणि फक्त सत्तर रु फक्त सत्तर रुपयाला तुम्ही टेस्ट सिरीज बाय करू शकता. टेस्ट सिरीज बाय करण्यासंदर्भात असेल किंवा इतर काही महत्त्वपूर्ण अडचणी असतील, अभ्यास कशा पद्धतीने करावा या संदर्भात काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. धन्यवाद. Thank you.